सगळेच आपल्या लोककला जर तुम्ही बघितलं तर सगळ्याच रात्रभर तमाशाही पूर्वी रात्रभर चालायचा आणि सकाळी सकाळी वगनाट्य व्हायचं.
हं. बरोबर.
आणि म्हणजे रात्री हसत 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 सकाळी रडत घरी यायचो. मला आठवतं माझा पहिला तमाशा माझ्या वडिलांनी मला दाखवलेला.
बरं.
अच्छा.
हा, मी आजारी होतो आणि गावाकडे असं असतं मुलांनी तमाशा बघायचा नाही, आणि मी आजारी होतो, काही होत नव्हतं काही बरा.
हं.
वडील अचानक म्हटले, जत्रा होती जवळची, वडील म्हटले तमाशा पाहायला चालतो का? माझं आजार पण गेलं.
हं.
<laughs> सायकलवर बसलो.
किती, कोणत्या एजमध्ये?
<laughs> मी मला वाटतं आठवीला असेल मी, आठवी
अच्छा.
हो, हो.
आठवीला असेल मी.
हो.
आणि
म्हणजे वडिलांचं तमाशा बघायचं वय होतं.
<laughs> अरे किशोर एकही संधी सोडत नाही. किशोर कधी काय टाकेल हे सांगता येत नाही, काय टाकेल सांगता येत नाही.
जत्रेत गेलो, तमाशा बघितला. पहिला तमाशा होता माझा मंगलाबाई बनसोडे, त्याच्यानंतर मंगलाबाई बनसोडे, त्याच्यानंतर भिका भीमा, काळू बाळू, हे सगळे सगळे तमाशे बघितले.
हं. अच्छा, मंगलाबाई बनसोडेंचा. वाह! वाह! हो, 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 हो. हं.
पण तेव्हा जे वगनाट्य मी बघितलं होतं तेव्हा म्हणजे भिका भीमा तमाशामध्ये होतं का मारीला राजू माझा, राजीव गांधींची हत्या झाली होती 92ला.
हं.
आणि हा, अरे ते, हा त्या घटनांवरती.
अच्छा, हो, ते त्या परिस्थितीवर असायचे त्यांचे, त्या घटनांवरती. हं.
आणि ते ना रात्रभर तुम्हाला हसत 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 न्यायचे, पार सगळ्या पद्धतीत, जसं हे डोरलं फेकून मारलं येते तसं ते सोंगाडे विनोद करायचे, सगळं करायचे.
हं.
आणि सकाळी सकाळी वगनाट्य लावायचे आणि त्यातून जे ते म्हणजे रडत माणूस घरी यायचा. तर ही आपल्या लोककलेची ताकद आहे खरं तर.